श्री स्वामी समर्थ. सर्व बंधू आणि भगिनींचे आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, सुख समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो ही स्वामी चरणी प्रार्थना. पितृपक्ष सुरुवात झालेली आहे आणि पितृपक्षाची सांगता ही एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार रविवार या दिवशी होत आहे आणि त्याच्या दुसऱ्याच दिवशी घटस्थापना, जी की आपली शारदीय नवरात्रीला सुरुवात होत आहे. तर यावर्षी साधारण आपले अकरा दिवस नवरात्र आलेली आहे. तर महाराष्ट्रात चार शक्तिपीठे आहेत. तर त्यात सर्वात महत्त्वाचे म्हणजे कोल्हापूरची महालक्ष्मी, तुळजापूरची माता भवानी, माहूरची रेणुका माता व चौथे पीठ म्हणजेच सप्तशृंगी गडावरील आदिशक्ती माता भगवती. देवीची उग्र आणि सौम्य अशी दोन रूपे प्र पाहायला आपल्याला मिळतात. तर उमा, गौरी, पार्वती, जगदंबा ही देवीची सौम्य रूपे आहेत. तर दुर्गा, काली, चंडी, भैरवी, जगदंबा ही देवीची उग्र रूपे आहे. तर भारतातील तमाम हिंदूंची कुलदेवता माता पार्वती आहे आणि त्यांची विशेष सेवा ही वर्षातून दोन वेळा नवरात्राच्या स्वरूपात करण्याची प्रथा आहे. तर शारदीय नवरात्रीत आपल्या कुलदेवीची पूजा करावी. तर घटस्थापना कशी करायची आहे आणि त्याचा शुभ मुहूर्त काय आहे ते आज आपण बघणार आहोत. तर घटस्थापना ही बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी आपली घटस्थापना होणार आहे. तर वार आहे सोमवार आणि पूजा मांडणीचा शुभ वेळ हा सकाळी सहा वाजून नऊ मिनिटांनी सुरू होईल ते आठ वाजून सहा मिनिटांपर्यंत हा शुभ काळ असणार आहे. आणि अभिजित मुहूर्त हा साधारण अकरा वाजून एकोणपन्नास मिनिटांनी सकाळी चालू होईल, तर तो दुपारी बारा वाजून अडोतीस मिनिटांनी हा अभिजित मुहूर्त संपणार आहे. तर या दोन वेळामध्ये आपल्याला जेव्हा शक्य होईल त्या दिवशी आपण घटस्थापना करावी. तर घटस्थापना करताना आपल्याला लागणारं साहित्य म्हणजे एक टोपली, एक पत्तरवाळी आणि एक ताट आणि शेतातून आपली काळी किंवा लाल माती असावी. तर सर्वात प्रथम आपण घरातील ईशान्य कोपऱ्याच्या किंवा देवघराच्या एका कोपऱ्यामध्ये आपण एक ताट, त्याच्यावरती पत्तरवाळी आणि त्या पत्तरवाळीवरती एक दुरडी, ज्याला की आपण टोपली म्हणतो, ती टोपली ठेवायची आणि जी शेतातून किंवा आपण विकत माती आणतो तर ती माती त्यामध्ये टाकायची आणि त्यामध्ये आपल्याला साधारण कमीत कमी सात धान्य विविध प्रकारचे आपल्याला त्या टोपलीमध्ये टाकून सर्वात प्रथम आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा, कारण दिवा हा अग्नी साक्ष असते. कोणत्याही पूजेची सुरुवात ही अग्नी साक्ष असावी त्या पूजेला. तर सर्वात पहिले दिवा, त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पाची पूजा करायची. कोणत्याही पूजेची सुरुवात ही गणपतीच्याच पूजेने केलेली जाते. तर सर्वात पहिले मग आपण सुपारी असेल तर विड्याच्या जोडपानावरती सुपारी ठेवावी आणि त्यानंतर मग सप्तधान्य त्या मातीमध्ये मिक्स करावे. तर त्याच्यावरती आपल्याला जो मातीचा गड असतो तो गड घ्यायचा. त्याच्यामध्ये साधारण पाच वस्तू हळद, कुंकू, अक्षदा, गंगाजल, खारी, नाणं, सुपारी अशा पाच वस्तू टाकाव्या आणि त्याच्या काठाला कलावा हा पाच वेळेस बांधावा आणि त्याच्यावरती आपल्याला साधारण पाच विड्याची पाने किंवा आंब्याची पाने ठेवावी आणि त्याच्यावरती आपल्याला नारळ ठेवायचा आहे. आणि या घटाची आपल्याला साधारण अकरा दिवस प्रत्येक दिवसाला प्रत्येक देवीचं हे रूप वेगवेगळं आहे. तर आपल्याला त्या घटाची पूजा ही लांबून करायची आहे आणि आपल्याला आपल्या कुलदेवीचं टाकही त्या घटावरती ठेवायचं आहे. तर आपण त्या देवीची पूजा फक्त लांबून नऊ दिवस करायची आहे, कारण देवी ही इथे न आराम करायला येत असते. तर तिला आपल्याला स्पर्श करायचा नाही, आपल्याला वरूनच तिला हळदी कुंकू अक्षदा समर्पित करायच्या. रोज देवीचा नवार्णव मंत्राचा जप करावा, कमीत कमी एक माळ आणि शक्य नसेल तर कमीत कमी अकरा वेळेस तरी आपला कुलदेवीचा किंवा नवार्णव मंत्राचा जप करावा, कारण कुलदेवी ही आपला कुळाचा उद्धार करणारी देवी आहे. तर तिची सेवा वर्षातून कमीत कमी एकदा तरी आपल्याकडून घडावी, कारण तिचा आशीर्वाद जर आपल्याला मिळाला तर आयुष्यात आपल्याला कधीच कोणत्या गोष्टीचीही कमी पडत नाही. म्हणून आपण एवढी देवीची सेवा नक्की करावी. तर त्यानंतर आरती करावी आणि जी काही आपली सेवा असेल आपल्याला जेवढं शक्य होईल त्यानुसार आपण ही सेवा करावी. तर नऊ दिवस साधारण आपण याच्यामध्ये उपवास करतो. बऱ्याच ठिकाणी उपवास हे दसऱ्याच्या दिवशी सोडतात, तर काही ठिकाणी घट हलवल्याच्या नंतर नवव्या दिवशी पारायण हे फेडतात, तर नवव्या दिवशीही कोणी कोणी उपवास सोडतं. तर प्रत्येकाची पद्धत ही वेगवेगळी असते. तर ही अशा प्रकारे आपली ही माहिती झालेली आहे. तर
आजचा video तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.